रामराम शेतकरी बांधवांनो, आपण समजून घेतोय दकारगल नावाचा अध्याय बृहत्संहिता नावाच्या ग्रंथाविषयी आणि त्याच्यात सांगितलेल्या पाण्याच्या ज्या काही खानाखुणा आहेत, जमिनीतलं पाणी आहे तर त्या सगळ्याविषयी. तर या सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकायचं काम चालू आहे. जे काही संकेत आहेत शेतात, वावरात, आजूबाजूला दिसणारी झाडं, वारुळं, या सगळ्यांवरनं, या संकेतावरनं जमिनीत पाणी कुठं आहे तर त्याचा शोध घेण्याच्या तयारीत आपण आहोत. तर या सगळ्या गोष्टीचा उल्लेख दकारगल नावाच्या अध्यायात केलेला आहे आणि तोच अध्याय आपल्या समोर मांडणं चालू आहे. त्याला व्यवस्थित इथं समजून सांगणं सुद्धा चालू आहे. आतापर्यंत चौदा ओव्यांवरती आपण प्रकाश टाकला आहे. चौदा जे काही श्लोक आहेत या दकारगल अध्यायातले तर ते समजून सांगायचे काम केलेलं आहे. आजचा हा चौदा क्रमांकाचा श्लोक आहे, तो आपण समजून घेऊया की काय संकेत आहेत वर, की त्या संकेतावरनं जमिनीतलं पाणी आहे. आणि या जे काही श्लोक आहे याच्यामध्ये न आटणारं गोड पाणी जे आहे तर त्याच्याविषयीचं वर्णन केलं आहे, त्याच्याविषयी सांगितलेलं आहे. तर हे पाणी नेमकं कुठं असतं, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हा श्लोक एकदा वाचून दाखवतो. काय सांगतो श्लोक? वल्मिको पचिताया निर्गुंडया दक्षिणेन कथित कैरे पुरुषद्वये सपादे स्वादुजल भवती चाशोषम. तर अशा पद्धतीनं हा चौदा क्रमांकाचा श्लोक आहे. हा श्लोक मराठीत याचा अर्थ काय होतो, सोप्या भाषेत प्रत्येक शब्दाला फोडून सांगायचं काम करतो. मला जेवढं जमतंय तेवढं, कारण की मी यातला तज्ज्ञ नाही, पण तुम्हाला व्यवस्थित समजून सांगायचं काम करतो. वल्मिको पचिताया, वल्मिको याचा अर्थ होतो की वारुळं, जे आपल्या शेतात वारुळं असतात, मुंग्यांची वारुळं म्हणता येईल, तर ती ही जी वारुळ आहेत तर त्या वारुळाला वल्मिको असा शब्द या बृहत्संहिता नावाच्या ग्रंथात वापरलेला आहे. तर वल्मिको पचिताया, पचिताया म्हणजे वेढलेलं किंवा आजूबाजूला आहे किंवा त्याच्या बाजूला आहे, पचिताया म्हणजे वेढलेलं. तर वल्मिको पचिताया म्हणजे वारुळानं वेढलेलं असं एखादं झाड, त्या झाडाच्या बाजूला वारुळ आहे, तर ते कोणतं झाड आहे त्याचं वर्णन पुढं केलेलं आहे. निर्गुंडया, निर्गुंडया म्हणजे निर्गुडीचं झाड. तर हे बऱ्याच शेतकरी बांधवांना माहिती असतं, कदाचित याचा वेगळा सुद्धा अर्थ असू शकतो किंवा प्रत्येकात याला नाव वेगळं असू शकतं, पण तरीसुद्धा या व्हिडिओमध्ये मी फोटो टाकतो या निर्गुडीच्या झाडाचा. तर निर्गुडीचे झाड वल्मिको पचिताया, वल्मिको म्हणजे वारुळ, पचिताया म्हणजे वेढलेलं, निर्गुंडया म्हणजे निर्गुडीचं झाड. एखादं निर्गुडीचं झाड आहे वावरात, त्याच्या आजूबाजूला अशी वारुळ आहेत, तर अशी कंडिशन असेल, अशा पद्धतीनं काही संकेत जर वावरात दिसत असतील तर काय संकेत आहेत पुन्हा एकदा सोप्या भाषेत सांगतो. वल्मिको पचिताया वारुळ आहेत, निर्गुंडया निर्गुडीचं झाड पाहिजे फक्त. ते झाड कसं दिसतं फोटो तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर असं झाड, त्याच्या आजूबाजूला वारुळ आहेत. वल्मिको पचिताया निर्गुंडया दक्षिणेनं कथित केरे, तर दक्षिणेनं म्हणजे तर त्या निर्गुडीच्या झाडाच्या दक्षिण दिशेला कथित केरे म्हणजे तीन हात. तर ही जुनी मापं आहेत आणि आज ही सगळी जशा तशी लागू पडतील असं मी म्हणणार नाही, किंवा या सगळ्या गोष्टीनं तुम्ही पाहिलं तर पाणी लागलच असाही मी काही सांगणार नाही. फक्त बांधवांनो हे जे काही संकेत आहेत तर तुमच्यासमोर मांडायचं काम याच्यासाठी चालू आहे की ही माहिती असली पाहिजे शेतकरी बांधवांना.
या पद्धतीनं आजही लोक पाणी पाहतायत, याचे काही ठोकताळे बदललेले असू शकतात. तर तुम्ही त्या सगळ्या गोष्टीचा आधी सगळा विचार करा, त्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करा आणि नंतरच या पद्धतीनं पाणी पाहून तुम्ही पॉईंट सिलेक्ट करा. तर पहिलं या श्लोकामधली ओळ सांगते, वल्मिकोपचिताया निर्गुंडया. वल्मिकोपचिताया वारुळानं वेढलेलं एखादं निर्गुडीचं झाड, तर त्या झाडाच्या निर्गुडीच्या झाडाच्या दक्षिण दिशेला कथित केरे, तर तीन हातावरती पॉईंट आहे तो, म्हणजे जिथं आपल्याला पाणी मिळणार आहे तर तो निर्गुडीचं झाड, त्याच्या आजूबाजूला ही जी वारुळ आहेत तर त्याच्या आजूबाजूला वारुळं पाहिजेत आणि त्या निर्गुडीच्या झाडापासून तीन हातावरती जुनं माप आहे, इथं दक्षिण दिशेला तीन हातावरती हा पॉईंट आहे. तर पहिली जी ओळ आहे तर ती असं सांगते. त्याच्यानंतर पुरुषद्वय सपादे, पुरुषद्वय म्हणजे दोन आणि सपादे सव्वा दोन परसावरती, तर ही सुद्धा बांधवांनो सव्वा दोन परस ही सुद्धा मापं जी आहेत, तर पुरुष जे सांगितले पुरुष म्हणजे परस, तर ही सुद्धा जुनीच मापं आहेत. आता ही बदललेली असू शकतात किंवा ही सगळ्या गोष्टी आहेत, तर त्याचा तुम्ही बाकीचा विचार करा, परंतु या ग्रंथात जसं सांगितलंय तेच तुमच्यासमोर मांडायचं काम करतो. पुरुषद्वय सपादे म्हणजे सव्वा दोन परसावर स्वदुजलः भवती चाशोषम, स्वदुजल गोड पाणी आणि कधीही किंवा दीर्घकाळ टिकणारं, भरपूर असणारं, कधी न आटणारं पाणी, तर ते पॉईंट तुम्हाला इथे मिळू शकतो. काय कंडिशन आहे तर शेतकरी बांधवांनो, निर्गुडीचं झाड, आजूबाजूला वारुळ, त्याच्यापासून तीन हातावरती दक्षिण दिशा, दक्षिण दिशेला पॉईंट आहे, तिथं पुरुषद्वय सव्वा दोन परसावरती स्वादुजल गोड पाणी भवती चाशोषम, तर ते पाणी कधीही न आटणारं असं पाणी तुम्हाला या पॉईंटला लागू शकतं. अशा पद्धतीनं दकारगल नावाच्या अध्यायातला हा चौदा क्रमांकाचा श्लोकाचा अर्थ होतो. थोडाफार इकडे तिकडे अर्थ झाला असू शकतो, परंतु मला वाटतं जवळपास सगळा जशाच तसा अर्थ तुमच्यासमोर मांडायचं काम केलंय. हा चौदा क्रमांकाचा श्लोक आहे. याच्यानंतर इथं खांदत असताना निर्गुडीचं झाड आहे अशी कंडिशन कुठेही असू शकते, कोणाच्याही वावरात असू शकते. या पॉईंटला खांदत असताना हा पॉईंट तुमच्या लक्षात आला असेल की पॉईंट काय सांगतोय किंवा कशा पद्धतीनं हा चौदा क्रमांकाचा श्लोक आहे. तर चौदा क्रमांकाचा श्लोक जो पॉईंट आहे तर तो काय सांगतोय व्यवस्थित तुम्हाला हा पॉईंट लक्षात आला असेल. इथं खोदत असताना काही लक्षणं, काही चिन्ह सापडू शकतात, काही गोष्टी सापडतील, तिथं असणारी जी माती आहे तिचा रंग वगैरे काय असणार आहे, तर ती सुद्धा पंधरा क्रमांकाच्या श्लोकात दकारगल अध्यायातल्या त्याचं वर्णन केलेलं आहे. तर तो सुद्धा श्लोक आपण लगेच या व्हिडिओमध्ये घ्यायचं काम करू. तसं पाहिलं तर एका श्लोकावरती एक व्हिडिओ असं बनवायचं काम चालू आहे, पण तरीसुद्धा हे दोन भाग पाडले, तुकडे पाडले तर आपल्याला अडचण होऊ शकते, म्हणूनच पंधरा क्रमांकाचा श्लोक सुद्धा याच व्हिडिओमध्ये आपण घ्यायचं काम करू. तर शेतकरी बांधवांनो, इथं खोदत असताना काही जमिनीच्या आतली ही झाली वरची लक्षणं, निर्गुडीचं झाड, आजूबाजूला वारुळ, त्याची दक्षिण दिशा, ही झाली वरची लक्षणं. पण इथं खोदत असताना काही खाली सुद्धा लक्षणं किंवा खाली सुद्धा काही गोष्टी सापडतील असं वर्णन आहे या दकारगल अध्यायात पंधरा क्रमांकाचा श्लोक आहे. काय सांगतो, सगळ्यात पहिल्यांदा श्लोक तुम्हाला वाचून दाखवतो. रोहित मत्स्योर धनरे मृत कपिला पांडुरा ततः परत सिकता सरकराथ क्रमेण परतो भवत्यंभ, अशा पद्धतीनं हा पंधरा क्रमांकाचा श्लोक आहे. तर याच्यात काय सांगितलं, रोहित मत्स्योर धनरे, रोहित मत्स्य म्हणजे लाल रंगाचा मासा, म्हणजेच त्यांना खडक म्हणायचं असू शकतं किंवा लाल रंगाचा. आता हे मत्स्योर्धनर आहे तर माशासारखं काहीतरी वर्णन केलेलं आहे. आता हे काही मला व्यवस्थित सांगता येईना, पण तरीसुद्धा लाल रंगाचा माशासारखं काहीतरी तिथं सापडेल. त्याच्यानंतर मृत कपिला म्हणजे तांबडसर रंगाची क माती जी आहे तर ती त्याच्यानंतर सापडेल. पांडुरा तत परत, त्याच्यानंतर पांढऱ्या रंगाची, पांडुरा म्हणजे पांढऱ्या रंगाची, पहिल्यांदा तांबड्या रंगाची, त्याच्यानंतर पांढऱ्या रंगाची माती, ततः परत सिकता म्हणजे बारीक, सरकराथ म्हणजे वाळू, बारीक वाळूचे कणासारखं काहीतरी सापडेल. क्रमेन परतो भवत्यंबू, तर हे सगळं क्रमाक्रमानं सापडायला लागेल. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मृत कपिला म्हणजे तांबडसर रंगाची माती, त्याच्यानंतर पांडुरा पांढऱ्या रंगाची माती, ततः परत सिकता बारीक वाळूच्या कणासारखं, सरकराथ कणासारखं, असं क्रमाक्रमानं सापडायला लागेल. आणि त्याच्यानंतर सगळ्यात खाली भवत्यंब, तिथं पाण्याचा स्रोत असणार आहे. तो कसा असणार आहे? स्वाद स्वदुजल म्हणजे गोड, भवती चाशोशम, तर ते पाणी कधीही न आटणारं आणि गोड पाणी इथं मिळू शकतं. अशा पद्धतीनं दकारगल नावाचा अध्याय सांगतो. बृहसंहिता नावाचा ग्रंथ वराहमीर यांनी लिहिलेला हा ग्रंथ आहे आणि त्याच्यातली ही सगळी वर्णन आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीविषयी? अशा पद्धतीचा पॉईंट तुमच्याकडे आहे का? ही पद्धत तुम्ही आतापर्यंत कधी ऐकली होती का? वराहमीर यांच्या पद्धतीनं पाणी प्राचीन शास्त्र जे आहे तर तेच शास्त्र तुमच्यासमोर मांडायला सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही एक नवी सिरीज आपण चालू केलेली आहे दकारगल नावाच्या अध्यायावरती. वराहमीर यांचं हे पाणी शास्त्र जे आहे प्राचीन, तर त्याच्यावरती ही सगळी माहिती शेतकरी बांधवांना असावी याच्यासाठी या सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकण्याचं काम चालू आहे. हे सगळे श्लोक मराठीत व्यवस्थित शेतकरी बांधवांना आकृतीसहित समजून सांगण्याचं काम चालू आहे. तर तुम्हाला नेमकं काय वाटतं या सगळ्या गोष्टीविषयी आम्हाला कमेंट करायला विसरू नका. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.